जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा करचुंडी, इयत्ता चौथी, दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. सर्वप्रथम मी खेळ कसा खेळायचा हे तुम्हाला समजावून सांगते. आपल्याकडे आहेत दोन टीम, एक आहे मुलींची टीम, एक आहे मुलांची टीम. परंतु आपल्याकडं मुलींची मुलांची संख्या कमी असल्यामुळे त्या टीम मध्ये मुली पण घेतलेल्या आहेत. आहे तुम्ही पाहू शकता की इथं समोर एक बॉटल ठेवलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आहे एक एक पेन. त्यांनी तो पेन नाक आणि वरचा ओठ याच्यामध्ये पकडायचा आहे. हात मागे बांधलेले असतील आणि तो पेन हात न लावता त्या बॉटलमध्ये टाकायचा आहे. ज्या विद्यार्थ्याचा पेन बॉटलमध्ये पडेल त्या टीमला एक पॉइंट भेटेल आणि ज्या टीमचे पॉइंट जास्त होतील ती टीम जिंकली. आले लक्षात कसं खेळायचं ते? या खेळातून आपल्याला काय शिकायचंय? एकाग्रता. काय शिकायचंय? जर तुम्ही एकाग्रतेने ते काम केलं तर तुमचा पेन बरोबर बॉटलमध्ये पडणार, अन्यथा पडणार नाही. आणि अनुजा यायली आहे, हात मागे बांधायचे हा. Very good, very good. अनुजासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा चला मुलींच्या मुलांच्या टीमकडून चला. सुहानी, व्हेरी गुड. सुहानीसाठी टाळ्या वाजवा जोरदार. मुलांच्या टीमला पण एक पॉइंट भेटलेला आहे. हा चला, व्हेरी गुड, छान. मुलींच्या टीमला दोन पॉइंट भेटलेले आहेत. चला मुलांकडून कोण आहे? चला सार्थक, ओटवरी करून पेन पक घट्ट पकडायचा आहे सार्थक. नाही, चला हा चला मुलींच्या टीमकडून. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. चला मुलींच्या टीमला तीन पॉइंट भेटलेले आहेत. चला मुलांकडून. हात मागे, नाही. हा चला मुलींच्या टीमकडून चला.
नाही. चला, मुलांकडून कोण आहे आता? शिवराज. नाही. चला, हा मुलींकडून कोण आहे? स्वरा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा एकदा तिच्यासाठी. हा चला, मुलांच्या टीमकडून आहे संग्राम. हात मागे बांध संग्राम, गुडघा टेकवायचा आहे खाली, हात नाही टेकवायचा. Very good, very good. चला मुलींकडून चला शुभ्रा. नाही. हा चला स्वप्नील. Very good. पहा मुलांच्या टीमला किती पॉइंट्स भेटलेत आणि मुलींच्या कोणती टीम जिंकली सांगा? मुलींची टीम विजयी झालेली आहे आणि मुलांच्या टीमने पण छान प्रयत्न केलेला आहे. दोघांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. Very good, very nice.